चला तर मंडळी, आज आपण आळूची वडी बनवणार आहोत. तर मी गावावरून आहे ना आळूची पानं घेऊन आलेली आहे. एकदम मोठी अशी गावठी आळू आहे ही, माझ्या बहिणीच्या घरची आहे. तर आळूला खूप जास्त खत भेटल्यामुळे याची पानं खूप मोठी झालीत. बहीण मला बोलत होती की तुला एवढ्या मोठ्या पानाची आळूची वडी बनवायला जमेल का? तर म्हटलं नक्की जमेल की या मोठ्या पानाची आळूची वडी जर नाही बनवली तर यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून काय फायदा माझा. तर चला, मी आजपर्यंत अशी एवढ्या मोठ्या पानाची वडी कधीच बनवलेली नाहीये, आज पहिल्यांदा बनवते. चला, मला जमते की नाही आपण पाहूया. इथे मी पाणी घेतले परातीमध्ये, आपल्याला यामध्ये आळूची पानं धुवून घ्यायचे. आता पावसाळा सुरू आहे, आळूच्या पानांवरती किडे वगैरे फिरत असतात, त्यामुळे आपण पानं नक्की धुवून घ्यायचे. तर इथे मीठ मिठाचं पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये जरा मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला पानं धुवून घ्यायची आहेत. पानं खूप जास्त मोठी आहे. एकदा मिठाच्या पाण्याने धुतल्याच्या नंतर पुन्हा आपण नॉर्मल पाण्याने यांना धुवून घ्यायचं आहे. सगळी पानं धुवून झालेली आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये धुतल्याच्या नंतर यांना मी नळाखाली पुन्हा चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली. आता एक एक पान करून पुसून घ्यायचं आहे. आता ही सगळी जी पानं घेतलेली आहे तर ही बारा पानं आहेत. एवढे बारा पाण्याच्या आळूच्या वड्या बनवायच्या आहेत. पानं मोठी आहेत, आळूच्या वड्या जरा जास्त होतील, पण ऑलरेडी मी ही गावावरून आणलेली पाच दिवस झालेत, मला वेळच भेटत नव्हता. आता जर पुन्हा ही पानं मी फ्रीजमध्ये ठेवली अर्धी पानं तर ही सुकून जातील आणि याच्या पुन्हा मी वड्या बनवू शकणार नाही, म्हणून आजच मी सगळ्या पानाच्या वड्या बनवून घेत आहे. तर आता पानं छान अशी सुती कपड्याने मी पुसून घेतलेली आहेत. याच्या ज्या वरतून शिरा दिसत आहेत ही शिरा आपल्याला काढून टाकायची आहे. यामुळे काय होतं, जे आपण वडी बनवतो ती वडी फाटली जाणार नाही. जेव्हा आपण रोल बनवतो वडीचा आळूच्या पानांचा तेव्हा ती ह्या शिरांमुळं फाटली जाते. ही अशी फाटू नये म्हणून आपल्याला हे काढणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे काढून घ्यायच्या, एक एक शिरा अशा सुरीने कापून घ्यायच्या आहेत वरचेवर, म्हणजे पानही फाटू द्यायचं नाही आणि शिराही काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या पानांच्या शिरा काढून झाल्याच्या नंतर लाटण्याने थोडंसं याला लाटणं प्रत्येक पानावरती फिरवलं होतं, म्हणजे ज्या बाकीच्याही याच्या शिरा आहेत त्या नरम पडतात आणि बिलकुल आपली वडी फाटली जात नाही. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते नऊ हिरव्या मिरच्या तिखटवाल्या टाकून घेतलेल्या आहे. गावठी लसूण आहे दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या टाकून घेतल्या, दोन इंच आल्याचा तुकडा बारीक कापून घेतलेला आहे आणि पाव चमचा इथे जिरं टाकून घेतलेला आहे. एक चमचा धने भाजून घ्यायचे हे धने आणि मगच याच्यामध्ये घालायचे आणि छान असे पातळ पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे.
तर इथे मी अडीच कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण सांगायचं झालं तर साडेचारशे ग्राम इथे बेसन पीठ आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तांदळाचं पीठही लागणार आहे. त्याने वडी छान अशी कुरकुरीत होते, त्यामुळे इथे तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये इथे बेसन पीठ टाकून घेतलं, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. जास्त तांदळाच्या पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर तेल खूप जास्त सोकलं जातं, त्यामुळे याला तीनच चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट आपण बनवली होती ती टाकून घ्यायची. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे इतकं सफेद तीळ टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा ओवा घेतलाय, हातावरती क्रश करून घालायचा. ओव्याने याची म्हणजे टेस्ट पण छान लागते. आणि इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. अडीच चमचे इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. सेंदा मीठ आहे, थोडासा खारटपणा असतो, आपल्या चवीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आणि एकदम पाव चमचा इतका गरम मसाला. तर इथे मी चिंच घेतलेली आहे, पाण्यामध्ये भिजत टाकली होती, ती थोडीशी हाताने मॅश करायची आणि दोन चमचे इतका चिंचेचा कोळ घालून घ्यायचा. त्याने आता ही आळूची पानं घशामध्ये कापत नाही, गावठी आळू आहे, पण आंबट काहीतरी घातलं तर आळूची वडी खाताना टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे इथे थोडेसे मी चिंच आपण लिंबूही वापरू शकता आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा इतकी साखर घालायची, त्याने गोड नाही लागत आळूची वडी, पण टेस्ट खूप छान लागते. तर आता इथे एक कप इतकं पाणी वापरलेलं आहे मी, फक्त एकच कप इतका पाण्याचा वापर केलेला आहे. आणि पीठ इतकं म्हणजे जास्त घट्टही करायचं नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. खालच्या पानाला मी जेव्हा बेसन चोळलं तेव्हा माझा व्हिडिओ कोणाचा कॉल आल्यामुळे बंद झाला होता, मला कळून नाही आलं. खालच्या पानाला बेसन पीठ लावून घेतलं, त्यानंतर मग वरतून पानं ठेवून घेतली. तर सगळी पानं एकसारखी एकावर एक ठेवायची नाहीये. तर बटरफ्लाय आकारामध्ये एक पान एका साईडने उभं ठेवलं तर दुसऱ्या साईडने खालची बाजू म्हणजे पा देठाची साईड आपल्या साईडला करायची आणि अशाच प्रकारे आपण याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर तीन तीन पानाची मी इथे वडी बनवलेली आहे. सगळ्या पानाला बेसन पीठ चोळून झाल्याच्या नंतर दोन्ही साईडनी पानं फोल्ड करून घेतली आणि पुन्हा याला सगळीकडे बेसन पीठ चोळून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण वडी खातो त्यावेळेस आपल्याला सगळीकडे एकसारखी अशी मसाल्याची चव जाणवते. त्यामुळे असं सगळीकडे बेसन पीठ चोळून घेतल्याच्या नंतर एकदम दाबून दाबून अशी याचा रोल करून घेतला. दाबून रोल करून घ्यायचा म्हणजे तेलामध्ये वडी सुटली जात नाही, त्याच्या भाग असे मोकळे होत नाहीत. तर अशा प्रकारे वडी छान अशी बनवून झाली. इथे मी जाळीला छान तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती आपण हा रोल ठेवून घ्यायचा आणि बाकीच्याही पानांना मी असं प्रकारे बनवून घेतलेला आहे.
तर आता टोटली इथे चार मोठे वड्या झाल्या आहेत. मला बेसन पीठ पुन्हा थोडंसं कमी पडलं होतं, मी अर्धा कप इतकं पुन्हा बेसन पीठ याच्यामध्ये वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे इथे चार अशा वड्या तयार झाल्यात. पाणी इथे गरम करायला ठेवलं होतं, पाण्याची थोडीशी वाफ निघायला लागली की त्यामध्ये ही जाळी ठेवून द्यायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. तर आता जास्त उंच झाल्यामुळे झाकण बसत नव्हतं, जाळी माझ्याकडून थोडी वाकडी लागली गेली होती, एक बाजू खाली गेली होती. तर जी बाजू खाली गेली होती त्या बाजूला मी पुन्हा एक मोठी वडी अशी सारून घेतली. मग झाकण एकदम व्यवस्थित सहज असं लागलं गेलं. आता साईडने हवा याची जास्त जाऊ नये म्हणून खलबत्ता असतो तो मी असा पालथा याच्यावरती घालून घेतला आणि गॅस एकदम मीडियम केला. पाणी उकळल्याच्या नंतरच गॅस मीडियम करायचा, म्हणजे लवकर अशी वडी एकदम समसारखी वाफली जाते. मीडियम फ्लेमवरती मी वीस मिनिटं वड्या होऊ दिल्या. वीस मिनिटानंतर आपण चेक करायचं. इथे टूथपिक घेतलेली आहे. टूथपिक अशी याला वड्यांना सगळ्यांना लावून पाहायची व्यवस्थित. सगळीकडे सुकी टूथपिक बाहेर निघाली तर समजून जायचं आपली वडी एकदम छान अशी व्यवस्थित आतपर्यंत शिजली गेलेली आहे. तर आता मी वड्या चार ते पाच अशा थंड चार ते पाच तास मी थंड होऊ दिल्या आणि त्याच्यानंतर वड्या छान अशा थंड झाल्या की त्या तुटत नाहीत कापताना, एकदम व्यवस्थित त्याच्या वड्या छान अशा पडतात. त्यामुळे थंड झाल्यावरच वडी कापून घ्यायची. तर अशा प्रकारे वड्या छान थंड झाल्याच्या नंतर मी मस्त कापून घेतलेले आहे. चार रोल होते, त्यातले मी दोन रोल कापून घेतलेले आहे. इथे तेल मी तापत ठेवलेलं आहे आणि दोन रोलमधला एक रोल मी तेलामध्ये डीप फ्राय करणार आहे आणि एक रोल मी तव्यावरती तेल टाकून फ्राय करणार आहे. कारण की सगळ्यांनाच तेलातल्या अशा तळलेल्या वड्या आवडत नाही. माझ्या घरामध्ये पण काही असे आहेत की ज्यांना बिलकुल तेलामध्ये तळलेल्या वड्या आवडत नाहीत, त्यामुळे मी अशा डीप फ्राय म्हणजे डीप फ्राय केल्या. एक वळ वळी एक जी रोल होता तो एक रोल मी असं डीप फ्राय करून घेतलेला आहे आणि एक रोल तव्यावरती फ्राय करणार आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला या छान अशा तळून घ्यायच्या आहे. आपण तेल छान तापलं की त्यामध्ये वड्या टाकायच्या, मीडियम फ्लेम करायची आणि मीडियम फ्लेमवरती वड्या छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्यानंतर वड्या तळून झाल्याच्या नंतर प्लेटमध्ये टिश्यू पेपर टाकलेला आहे, कारण की जे तेल वड्यांना लागलेलं असतं एक्स्ट्रा तेल टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करून घेतं आणि वड्या छान अशा सुक्या होतात. तर अशा प्रकारेच आपल्या मस्त अशा तयार वड्या तयार झालेल्या.